मोदी के खिलाफ एक बहुत बड़ा बयान जो है आपके द्वारा सामने आया है कि उनके खिलाफ एक अरेस्ट वॉरंट भी निकला है विदेश से।
ये जानकारी हमारी नहीं है. ये जानकारी जो है, सुब्रमण्यम स्वामी, जो बीजेपी के ही खासदार है, उन्होंने देशवासियों को बताई है.
श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांचं आगमन होत आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी स्वागत करूया. बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो. बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
या ठिकाणी 50 अधिक.
सावधान! झंडा चलाने का सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराज 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज घेणारे, मृत्यूवरती विजय प्राप्त करणारे धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि रंजल्या गंजल्यांचं स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, ती राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. जो लंगड़ा था उसको पैर दिया, जो लूला था उसको हाथ दिया, जो गूंगा था उसको जुबान दिया. इतना ही नहीं तो मोहनदास करमचंद गांधी को प्राण और इस देश को संविधान दिया. असे संविधानाचे निर्माते परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले, इतकी अनर्थ एका विद्येने गेले, असे सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले. अनंत अडचणीवर मात करून स्त्रिय शिक्षणाचा पाया रचणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीमाई फुले. जग बदल घालून गाव सांगून गेले मलाच माझे भीमराव ज्योतिबा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना वंदन करून आणि त्यांनी केलेल्या कार्याला वंदन करून आज महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर अनिल अण्णा जाधव, सर्वजित सर बनसोडे आणि बहुजनांचे कैवारी, तुमचे आमचे लाडके भारताचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. मित्रांनो, 2026 पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच्या सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे ताकदीनं मैदानामध्ये उतरलेली आहे. प्रस्थापित लोकांचं राजकारण, त्याला तुम्हीही कंटाळले आणि राहणारी जनताही कंटाळली. या लोकांना घरी पाठवायचं असेल तर आपण यावेळी एक संधी वंचितला दिलीच पाहिजे. प्रभाग क्रमांक 19 मध्ये ज्या भारतीय जनता पार्टीची चार चार नगरसेवक आहे, राष्ट्रवादीची चार चार नगरसेवक आहे, ते म्हणतात ना, राष्ट्रवादी निकम्मी है और भारतीय जनता पार्टी उसकी मम्मी है. आज ही निकम्मी आणि मम्मी मिळून महानगरपालिकेचा 11,500 करोड, 11,500 कोटीचा बजेट, त्या बजेटवर डल्ला मारण्याचं काम या लोकांनी केलंय. बांधवांनो, आपण गाफील राहू नका. ते म्हणतात की हिंदू खतरे में है, मुसलमान खतरे में है. अरे बांधवांनो, ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है. खतरे में है तो इस देश का संविधान खतरे में है. आज संविधान वाचवण्यासाठी आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये कुठंतरी वंचितला एक संधी देणं गरजेचं आहे. प्रभाग क्रमांक 19 मध्ये कुत्र्यासारखी वागणूक तिथल्या लोकांना मिळत आहे. आमचा निवडून दिलेला नगरसेवक म्हणतो, पैसे हातात घेऊन उडदळतो आणि म्हणतो, "आओ कुत्तो, ये लो." म्हणजे आम्ही मतदान द्यायचं आणि आम्हाला कुत्र्याची पिळवणूक भेटायची, ही अवस्था आहे. तर बांधवांनो, येणाऱ्या 15 तारखेला कुणाला न घाबरता आपण ज्यावेळी मतदान करायला जाणार, एक वेळा फक्त स्वतःच्या हृदयावर हात ठेवून, डोळे बंद करून आठवण करा त्या बाबासाहेबांची आणि त्या बाबासाहेबांच्या नातवाची की ते आपल्यासाठी 77 वर्षाचे असून भिंगरीसारखा अख्खा महाराष्ट्र पिंजून काढताय. त्यांच्यासाठी आपण एक संधी वंचितला देणं आज गरजेचं आहे. एवढंच मी सांगतो आणि जाता जाता म्हणतो, कि वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजुओं में जोर नहीं, वो क्या चलाएंगे गोली जिनके सीनों में दम नहीं. लड़ते हैं बेजुबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो, तुकडे भी तेरे और खंजर भी तेरी. 1 जानेवारी 1818 भीम्या कोरेगाव हा इतिहास आहे आपला. बांधवांनो, आपला इतिहास विसरू नका, आपला बाबासाहेब विसरू नका, आपली माता रमाई विसरू नका. जगणार तरी बाबासाहेबांसाठी, मरणार तरी बाबासाहेबांसाठी, शेवटाच्या श्वासापर्यंत. हा विकी तामचीकर तुम्हाला इथं शब्द देतोय, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत बाबासाहेबांचाच जगोना जगणार आणि बाबासाहेबांचाच म्हणून मरणार. म्हणून म्हणतात की केले हजार वादे, पक्षपात केला, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीवाल्यांनी बहुजनांचा घात केला. बहुजनांना उठा, 15 तारखेला सिलेंडरच्या बटनाला दाबून प्रचंड बहुमताने 19 नंबरच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचे. बांधवांनो, एवढी आपणास विनंती करतो आणि या ठिकाणी तुमची रजा घेतो. जय भीम, जय संविधान.
माझ्या रक्ताचे हाडामासाचे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, आई जिजाऊ माता भीमाई माता रमाई, ज्या मानवतावादी महापुरुषांनी या संपूर्ण विश्वासाठी प्राण अर्पित केले याचं सर्वांना वंदन करतो. बांधवांनो, मी प्रथमतः या ठिकाणी सर्वजीदादा बनसोडे असतील, प्रियदर्शनी तेलंग असतील, त्याचप्रमाणे आमचे सर्व सहकारी की ज्यांनी या सार्वत्रिक पिंपरी चिंचवड महानगरपालिका 2025-26च्या या रणनीतीमध्ये आम्हाला या रणांगणामध्ये आणि या युद्धामध्ये पाठवलं आणि श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्यासारख्या आणि माझ्यासारख्या मातंग समाजातल्या गरीब कुटुंबाला उमेदवारी दिली आणि या समोरच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये या भ्रष्ट आणि भोंगाळ कारभाराला बाहेर काढण्यासाठी प्रभाग क्रमांक 2 मध्ये अनेकांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे, हे लक्षात ठेवा. माझ्या क 2 प्रभाग क्रमांक 2 क गटामधून या ठिकाणी जो भोसरी विधानसभेच्या भागामधून जो महापौर झाला आणि जो महापौर ज्याच्या तपकडीवर चालतो त्याने मी ज्यांना आदर्श मानतो असे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं बुद्ध विहार काल परवा उद्ध्वस्त केलं.
मी येत्या 18 आणि 19 तारखेला वंचित बहुजन आघाडी, ज्यांनी मला ही संधी दिलेली आहे, मी यांना विनंती करतो की हा संतोष कसबे त्या महारवतनामध्ये की ज्या ठिकाणी संतपीठ आहे माझ्या प्रभागामध्ये, त्या जमिनीमध्ये, त्या गायरानामध्ये बुद्ध मूर्ती रोवल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो. कुणाची हिंमत आहे संतोष कसबेला अडवायची, मी ते पाहतो. अनेकांच्या मनात धडके भरलेले आहे. बांधवांनो, गेल्या अनेक दिवसापासून पिंपरी चिंचवड महानगरपालिका या गोरगरीब श्रमिकांच्या घरांच्या उमेदवारांची आणि तिथल्या नगरसेवकांची वाट बघते. हजारो कोटी रुपयांचा घोटाळा अशी या खंडातील श्रीमंत महानगरपालिका म्हटली जाते. आता त्यांच्याकडे बचत गटांना कामं देण्याची कामं राहिलेली आहेत, अशी परिस्थिती आहे. मी अधिक वेळ न घेता मागून सारखा माझ्या माग तगादा लावला जातोय. अनेक विविध प्रकारच्या भ्रष्ट आणि भोंगाळ कारभार या प्रभाग क्रमांक 2 मध्ये आहे. तो म्हणजे दुसरा. अण्णा, मी शेवटचं बोलतो आणि सांगतो, सरोजी दादा त्या विषयावरती बोला की जो जॅकवेल भामा आसखेडचा झालाय, भामा आसखेड धरणाचा जॅकवेल पवना धरणाच्या जॅकवेलला का जोडला गेला आणि आमच्या प्रभागामध्ये गंदगी दुर्गंधीयुक्त पाणी का दिलं, कमी दाबाने पाणी का दिलं, याचा तुम्ही खरपूस समाचार घ्या. अशा विविध प्रकारच्या घटना आमच्या भागामध्ये चालू आहे. मी खंबीरपणे आमच्या भागामध्ये काही बिल्डर घुसवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्यांना पुरून उरलो हे लक्षात ठेवा. कारण ज्यांच्यामुळे मी उभा आहे असे श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे आजोबा विश्ववंदनीय बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान दिलं आणि त्या भारतीय संविधानाचा 14वा घटक कलम यानुसार मला संधी दिलेली आहे, माझा मताचा अधिकार दिलेला आहे. तुला पुसत होता का कोणी, तुझ्या जवळ बसत कोणी, तुका असून नसल्यावानी नव्हतं तुला र पुसत कोणी, जेव्हा केलंय तुला मतदार होता भीमरावलय दिलदार, त्यानं फुकट दिलंय सार, तुम्हाला फुकट दिलंय.
आणि जे डाल्या बोट्या खायला गेले त्यांना पण फुकट दिलंय. परंतु समता आणि न्याय बंधुत्व माझ्या समोर समता सैनिक दलाच्या माध्यमातून आहे, म्हणून माझ्या हृदयामध्ये समता आहे. म्हणून मला डल्या बोट्या खाणाऱ्यांना पण विनंती आहे, अरे दुसऱ्याचं खा, पण आमच्या 37 नगरसेवकांना निवडून द्या. मी एवढीच आपल्याकडून विनंती करतो आणि आपली रजा घेतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय लहुजी.
लोकसभा हे व्हायचं असेल तर इथे बीजेपीला आणि RSSला तुम्ही झोपवलं पाहिजे, हे लक्षात घ्या. ते जिंकले ते निवडणुका विसरून जा. ते एक पक्षाचं राज्य आणतील आणि मोकळं होतील. आणि एक पक्षाचं राज्य आणलं तर मग या देशाचं संविधान कधी बदलू शकतं, कधीही बदलू शकतात. आणि म्हणून हे एक संकट एका देशावरती आहे. दुसरं संकट जे आहे ते युद्धाचं संकट. दुसरं जे आहे ते युद्धाचं आहे. मोदी स्वतःला असताना आपल्याला विश्वगुरु समजतो, त्याला जगाचा बॉस व्हायचा आहे, पण जगाचे बॉस अगोदरच तीन जण झालेले आहेत. एक डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचा अध्यक्ष, हा बॉस झालेला आहे. दुसरा चायनाचा असणारा प्रेसिडेंट अध्यक्ष हा जिनपिंग, हा बॉस झालेला आहे. आणि तिसरा पुतीन तर आहेच. आता हा चौथा व्हायला बघतोय, हा चौथा व्हायला बघतोय. आता हे तिघे खपून घेतील का चौथ्याला? तर अजिबात नाही. सिंदूरच्या युद्धामध्ये आपण बघितलं की एकही देश भारताबरोबर उभा राहिला नाही आणि मोदी सगळा जगभर फिरून आला आणि सगळ्यांचा असताना खाऊन आला, तरी असताना एकही त्याच्या बाजूला उभा राहिला. उलट सिंदूर संपलं आणि इंग्लंड म्हणाला, फ्रान्स म्हणाला, जर्मनी म्हणाली, पुतीन म्हणाला, अमेरिका म्हणाले की आम्ही आता पाकिस्तानला शस्त्र देणार आहोत. आणि आर्मी चीफ काय म्हणतो की लवकरच आपल्याला असताना युद्धाला तोंड द्यावं लागणार. हे तोंड कशासाठी द्यावं लागणार आहे? ज्याला इंग्रजीमध्ये आपण इगो हे वापरतो.
इगो आपण जे वापरतो त्या इगोची टक्कर होते, क्लॅश होते. टेक ज्याला आपण म्हणतो, या माणसाची टेक आपल्याला, तसंच ट्रम्प आणि मोदी यांच्यातली असणारी इगोची भांडणं आहेत. तो म्हणतोय, साल्याला दाखवल्याशिवाय मी याला असं बघितल्याशिवाय मी राहणार नाही. आपणही म्हणतो 500% टॅक्स लावणं हा त्याच्यातूनच आलेला आहे. 500% टॅक्स लावणं हा त्याच्यातूनच आलेला आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यांना विचारलं की हा 500% टॅक्स का लावला, तर ट्रम्प असं म्हणाला की भारत जे असताना रशियाकडून तेल विकत घेतोय, त्यामुळे रशियाला असताना पैसा मिळतोय आणि त्या पैशातून असताना युक्रेनचं युद्ध चाललेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता गरीब होत चाललेली आहे आणि हा माणूस हे नफा 40,000 कोटीचा नफा हा भारताच्या तिजोरीमध्ये जाण्याच्या ऐवजी हा अंबानीला असताना फुकट देतोय अशी असणारी परिस्थिती, फुकट देतोय अशी असणारी परिस्थिती आहे. जे भारतीय जनतेला मिळालं पाहिजे ते भारतीय जनतेला मिळत नाही, तर ते अंबानीला मिळतंय. आपण लक्षात घ्या, हा 40,000 कोटीचा दर वर्षाचा नफा हा भारताच्या तिजोरीमध्ये आला असता तर 100 रुपये डिझेल जे आहे ते आपल्याला 60 रुपयात मिळाला असता. या देशातली महागाई कमी झाली असती की नसती?
बहुजन आघाड़ी आप हर बार दावा करते हैं कि गरीबों के साथ में, जिसके ऊपर अन्याय होता है उनके साथ में, लेकिन जब ये इसमें 36 बंगले गिरे, पिंपरी चिंचवड महानगर पालिका के अधिकारियों ने यहाँ के जो लोकल एमएलए है उनको मिलकर ये पूरा षड्यंत्र रचा, जब क्यों नहीं आपके
सवाल ऐसा है कि वो जो 36 बंगले हैं अमीरों के थे, उनको खरीदते समय देखना चाहिए था कि ये ब्लू जोन में आ रहा है या नहीं आ रहा है. ब्लू जोन में जब आ रहा है तो उसको बचाना बहुत मुश्किल होता है. और यहाँ ये जो नदियों की जो ब्लू जोन है, रेड जोन जो है, उसके लिए हम लोग ही लड़े थे और इसलिए पूना में कई बिल्डरों के प्लान जो है वो रुके हुए हैं कि वो नदी पात्र में जो है बिल्डिंग बनाना चाहते थे. कि ऐसा नहीं है कि नहीं है, हम लोग जहाँ जहाँ लड़ना है वहां लड़ते हैं.
जब अगर आपकी सत्ता यहाँ पर आती है तो
और यहाँ और ये भी कहूंगा कि अगर सत्ता आती है तो ये रेड जोन और ब्लू जोन के लोग जो है उनके साथ में बैठते उनके साथ में बैठ के उसका रास्ता भी निकालना होगा, क्योंकि बाढ़ जब आती है तो ये मकान तो डूबते ही है, लेकिन इन मकानों की वजह से शहर भी डूबता है, ये भूलना नहीं चाहिए।
देखो, जब उसका वीडियो सामने आया था तब वहां के जिनके प्रॉपर्टी थी वो लोग रोते हुए बिलबिलाते हुए नजर आए। अगर आपकी सत्ता आती है तो क्या उन अधिकारियों पर कार्रवाई होगी? उन अधिकारियों पर कार्रवाई होगी?
मैं पूरा ये है कि जिन्होंने उसको सैंक्शन प्लान किया उन अधिकारियों के पूरी तरह से कार्रवाई होगी, क्योंकि उनका देखना है कि ब्लू जोन और रेड जोन यहाँ पर कोई कंस्ट्रक्शन ना हो, क्योंकि पानी फैलने के लिए, बाढ़ जब आती है तो पानी फैलने के लिए जगह होती है, वो जगह ईयरमार्क होती है, उस पर ना कोई कंस्ट्रक्शन होता है ना किसी को कंस्ट्रक्ट कर सकता है।
दूसरा सवाल, पुणे जैसे इलाके को आपने धोखादायक बताया कि कभी भी यहाँ पर जो है एयरफोर्स का स्टेशन और हमला हो सकता है।
देखिए, सवाल ऐसा है कि आर्मी चीफ ने खुद ने कहा है कि नजदीक में वॉर पॉसिबल है और उसके लिए तैयारी करनी चाहिए। अब पूना जो है, शहर जो है, ये हेडक्वार्टर सदर्न कमांड का है, तो जब कभी अटैक होता है तो मिलिट्री इंस्टॉलेशंस पे अटैक होता है और पूना मिलिट्री हेडक्वार्टर होने के साथ साथ करीब करीब पिंपरी चिंचवड और पूना ये दोनों मिलके 1.5 करोड़ के आसपास पॉपुलेशन है कि जो इफेक्ट हो सकती है। और ये इसीलिए युद्ध हो रहा है कि मोदी जी का जो ईगो है वो ट्रम्प के ईगो से टकरा रहा है। मतलब एक तरफ ट्रम्प कह रहे हैं कि भैया तुम रशिया का तेल जो बेच रहे हो उसका नफा जो आ रहा है वो सरकार की तिजोरी में जाना चाहिए। हालांकि वो सरकार की तिजोरी में नहीं जा रहा है, लेकिन रिलायंस कंपनी के पास जा रहा है। इससे उन पे आपत्ति है और यही कह रहे हैं कि आपके वॉर से पुतिन जो है वो यूक्रेन वॉर लड़ रहा है, तो उसको रोकने के लिए हमको मोदी के जो ईगो है उसको तोड़ना होगा। अगर तोड़ना है तो वॉर करना ही होगा। वो शायद किसके माध्यम से होगा आप बता नहीं सकते, लेकिन मैंने वही कहा लोगों से कि ये इलेक्शन है, वोटर इस देश का मालिक है और <clears throat> इस मालिक ने ये कह दिया वोट के माध्यम से कि हम वो मोदी को हरा भी सकते हैं और मोदी को सुधार भी सकते हैं. अगर ये संदेशा अगर जाता है पिंपरी चिंचवड पुणे से, तो मैं समझता हूँ ये जो वॉर का खतरा मंडरा रहा है वो रोक सकता है.
देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी के खिलाफ एक बहुत बड़ा बयान जो है आपके द्वारा सामने आया है कि उनके खिलाफ एक अरेस्ट वॉरंट भी निकला है विदेश से.
ये जानकारी हमारी नहीं है. ये जानकारी जो है सुब्रमण्यम स्वामी जो बीजेपी के ही खासदार है, उन्होंने देशवासियों को बताई है.
महाराष्ट्र में कितने सीट आपकी है और इस प्रकार कोई परिवर्तन होगा?
नहीं, हम लोग जो है वो करीब करीब 50% से लेके 70% तक लड़ रहे हैं. कहीं पूरी पूरा में कुछ कुछ ही छोटे महानगर पालिका में हम लोग सभी लड़ रहे हैं, लेकिन उम्मीद है कि सभी महानगर पालिकाओं में हम लोग हमारा खाता खोलेंगे.
Thank you.